मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. पाणीच नाही तर कुठले देणार असे म्हणून हात वर करत जाणता राजाने आमच्या दुष्काळी जनतेला पाणी देण्यास असमर्थता दर्शवली होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मात्र आमच्यासाठी टोकाचा प्रयत्न करून या भागाच्या सर्व पाणी योजना मार्गी लावल्या आहेत. त्यामुळे दुष्काळी भागासाठी नामदार फडणवीस देवमाणूस असल्याचे प्रतिपादन आमदार जयकुमार गोरे यांनी केले. गुरुवर्य स्वर्गीय लक्ष्मणराव इनामदार जिहे कठापूर उपसा सिंचन योजनेच्या जलपूजन कार्यक्रमाप्रसंगी मान तालुक्यातील आंधळी धरण येथे ते बोलत होते. कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, नामदार महेश शिंदे, खासदार उदयनराजे भोसले, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार राहुल कुल, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, एस पी समीर शेख, माननीय आमदार दिलीपराव येळगावकर, मदन भोसले, मनोहर भिडे गुरुजी, मनोहर घोरपडे, मकरंद देशपांडे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, भगवानराव गोरे, अंकुशभाऊ गोरे, सोनिया गोरे, सुरभी भोसले, अरुण गोरे, शिवाजीराव शिंदे, धनंजय चव्हाण, गणेश सत्रे, चिन्मय कुलकर्णी आणि मान्यवर उपस्थित होते. आमदार गोरे पुढे म्हणाले, आजचा दिवस आम्हा सर्वांसाठी अत्यंत आनंदाचा दिवस आहे. माझ्या मतदारसंघात मला कॅनॉलमधून वाहणारे पाणी पाहायचं आहे. माझ्या मतदारसंघात मला ऊसाची बागायती शेती पाहायची आहे. कारखान्यांची धुराडी पेटलेली पाहायची आहे. इथल्या मातीला लागलेला दुष्काळी कलंक पुसायचा आहे. असा चार ओळींचा अजेंडा घेऊन मी पंधरा वर्षांपूर्वी जनतेसमोर गेलो होतो. जनतेने माझ्यावर विश्वास दाखवला आणि आमदार झाल्यावर पहिल्या दिवसापासून तहान भूक विसरून काम करायला सुरुवात केली. जनतेला पाणी आणण्याचा शब्द दिला होता, तो शब्द आजपर्यंत तीन वेळा खरा करून दाखवला. माझ्या मतदारसंघ आज दुष्काळमुक्तीच्या दिशेने वाटचाल करू लागला. देवेंद्र फडणवीस यांच्या पाठबळामुळे आज जिहे कठापूर योजनेचे पाणी आंधळी धरणात आले. त्यांनी कृष्णा खोरे लवादाच्या पाण्याचे फेरवाटप करून टेंभू योजनेतून बेचाळीस गावांना पाणी दिले. त्या कामांची निविदा कालच निघाली आहे. औंधसह वीस गावांच्या पाण्याचे आरक्षण त्यांनी केले आहे. त्या गावांना सव्वा टीएमसी पाणी देण्याच्या कामांना ऑक्टोबरपर्यंत सुप्रमा मिळावी अशी मागणी त्यांनी केली आहे. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी लालासाहेब दडस, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.